दिदे, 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 दिदे.
ए आले, थांब. काय आहे?
दिदे, आईला सांग ना मला सँटाचा ड्रेस घेऊन द्यायला.
कशाला?
मला क्रिसमस साठी घालायचे, आमच्या वर्गातली सगळी पोरं घालणार आहे ती.
सांगते घ्यायला, पण ऐक, मला कुठल्याही धर्माला नावं नाही ठेवायची. जसे आपले सण असतात तसा हा पण एक सण आहे. पण एक सांगू, आपली संस्कृती आपणच जपली पाहिजे. तुला एक गंमत सांगू?
सांग की.
पूर्वीच्या काही जे लोक होते ना, ते कपाळाला चंद्रकोर लावायचे, अशा पिळदार मिशा असायच्या त्यांच्या, हातामध्ये कडं घालायचे, अंगामध्ये सदरा आणि खाली धोतर घालायचे आणि दिसताना असे एकदम भारदस्त आणि रांगडे दिसायचे.
म्हणजे कोण होते ग ते लोक?
अरे कोण होते म्हणून काय विचारतोय? आपले मावळे.
मावळे म्हणजे तानाजी मालुसरे, हंबीरराव मोहिते, बाजीप्रभू देशपांडे ते होते का?
हम्म, बरोबर. हे सगळे हिरे होते आणि यांना साथ देणारे, आपल्या प्राणाचाही विचार न करणारे मावळे म्हणजे सोन्यासारखे होते, ज्यांनी प्रत्येक प्रसंगात आपल्या महाराजांची साथ दिली. मग आता तू मला सांग, तुला असं लाल कपडे घालून आणि त्या दाढी मिशा लावून शाळेमध्ये जायचंय की मावळ्यांसारखं रुबाबदार दिसायचंय?
मावळ्यांसारखं रुबाबदार दिसत.
आता आईला सांगते तुला मावळ्यांचे कपडे घेऊन द्यायला.
येस, मला मावळ्यांचे कपडे.
मावळ जाग झालं, तांबड फुटलं.